शिरपूर वरवाडे नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचारार्थ दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी शिरपूर शहरातील क्रांतीनगर चौकात भारतीय जनता पार्टी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई अमरीशभाई पटेल व नगरसेवक पदाचे उमेदवार सो प्रतिभा मनोज भील व श्री अमोल दरबारसिंग राजपूत या उमेदवारासह सर्व भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ विजय संकल्प सभा घेण्यात आली होती. या सभेमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रभाग क्रमांक सोळामधील पुरुष, युवा व महिलांचे उपस्थिती होती. सभेच्या सुरुवातीस प्रथम महापुरुषांचे प्रतिमापूजन करण्यात आले. नंतर क्रांतीनगर येथील रहिवासी शिवाजीराव रघुनाथ सिसोदिया यांच्या दुःखद घटनेमुळे सार्वजनिक श्रद्धांजली वाहण्यात आली. आमदार काशीरामदादा पावरा काय म्हणाले या सभेमध्ये ते बघूया.
आपण सगळे आपल्या नेत्यांना ओळखतात. चाळीस वर्षापासून या शिरपूर तालुक्यासाठी आत्मा ओतलेला आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. कुठल्याही नगरामध्ये जा, सगळी सुखसुविधा करून ठेवलेली आहे आणि आपल्याला परत शिप राहुल राहुल आबा आलेले आहे, मंचावर येऊन जा. तर आपल्याला आणखी आपल्या शिरपूर शहराचा विकास आणखी करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीने जे जे उमेदवार दिलेले आहे त्यांना आपल्याला भरघोस मताने विजयी करायचा आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आणखी त्या नेत्यांनी काय सांगून गेले स्टेजवर राहून, लाडकी बहीण योजना आम्ही आणली म्हणे. आता मी त्यांना विचारतो, त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आहे ना, मग त्यांना मी विचारतो आता एखादा फॉर्म तरी लाडकी बहीणचं भरला आहे का त्यांनी? एक बी फॉर्म त्यांनी भरलेला नाही. आपण आपल्या आमदार कार्यालयामधून एकशे तीस मुलं लावलेले आपल्या नेत्यांनी, त्या मुलांनी रात्रंदिवस मेहनत केली आणि आपल्या लाडक्या बहिणींचा बहिणीचा फॉर्म भरून आज लाडक्या बहिणीचा फॉर्म पगार त्यांना मिळतोय. फक्त भाषण करून चालणार नाही, काम करावं लागतात. आणि त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो, मला बी तुम्ही ओळखतात, चौथ्यांदा आमदार म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलेलं आहे.
सगळ्या शिरपूरमध्ये जे बी कामं केलेली आहे आपल्या नेत्यांच्या आशीर्वादाने, एक पैसा कोणाकडनं घेतला आहे का नाही. त्यामुळे मी सांगेल, इथं काम करणारे लोक आहेत, एकशे तीस मुलं जे आपल्या भाष ऑफिसमध्ये लावलेले आहे ते मुलं काय काम करतात? महाराष्ट्र राज्याची योजना असेल किंवा केंद्र सरकारची योजना असेल, ती योजना आपल्या ऑफिसमध्ये राबवली जाते. आपल्या तालुक्याचे लाभार्थी आहे त्यांना कोणी लुटलं नाही पाहिजे, कोणी अधिकारी किंवा एजंट लुटलं नाही पाहिजे, या दृष्टिकोनातून हे सुविधा सगळ्या करून ठेवलेल्या आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना मी सांगेल, कोणाच्या भूलथापामध्ये आपल्याला जायचे नाही आहे. आणखी एक नेता बोलून गेला, जितेंद्र ठाकूर, त्याने काय सांगितलं की मी तीन टर्म उभा राहिलो, मला या तालुक्याने बहात्तर हजार वोटिंग दिली, असं त्यांनी भाषणामध्ये बोलला. पण असं बोलला नाही तो, या टर्मला बी मी उभा राहिलो, माझी डिपॉझिट जमा झाली, असं काही बोलला नाही. ते बी बोलायला पाहिजे ना, डिपॉझिट कसं काय जमा झाले आणि डिपॉझिट का जमा झाले? आम्ही रात्रंदिवस काम करतो, आपल्या सेवेसाठी आम्ही उपलब्ध आहोत, त्या दृष्टिकोनातून आपण काम केलेलं आहे. तर मी बंधू आणि भगिनींना विनंती करेल की भारतीय जनता पार्टीने जितके उमेदवार दिलेले आहे त्या उमेदवारांना आपल्याला नगरसेवकसाठी बत्तीस उमेदवार आहे आणि नगराध्यक्षासाठी आपले आदरणीय चिंतनभाई उभे आहे. सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांना आपल्याला भरघोस मताने विजयी करायचा आहे. आणि येणाऱ्या दोन डिसेंबरला जे काही मतदान होणार आहे, कमळाच्या फुलच्या समोरचं बटन दाबून आपले जितके उमेदवार आहे त्यांना भरघोस मताने विजयी करावे अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.